पारनेरमध्ये अवैध हातभट्टी दारू कारखान्यावर L C B चा छापा. अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपी ताब्यात. पारनेरमध्ये अकरा लाखांची अवैध दारू पकडली, तीन आरोपी अटकेत. गुप्त माहिती, धाडसत्र अन् धक्का! हातभट्टी अड्ड्यावर रंगेहात कारवाई. Ahilya Nagar जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेची मोठी धडक कारवाई. पारनेर तालुक्यातील पळसपूर शिवारातील गायरान जागेत सुरू असलेल्या बेकायदेशीर गावठी हातभट्टीच्या अड्ड्यावर धाड टाकून तब्बल अकरा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली तर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या आदेशाने पार पडली. विशेष पथकात police head constable Lotke, police Naik Sagar, Ashok Sasane, Akash Kale, Vishal Tanpure आणि महादेव भांड यांनी सहभाग घेतला होता. पोलिसांनी छापा टाकताच तिघांना रंगेहात पकडलं. पिराजी विहुल आहेर, गोकुळ बाबाजी आहेर आणि रावसाहेब भगवंत ढोले. पोलिसांनी दोन हजार चारशे लिटर कच्चं रसायन, दोनशे दहा लिटर तयार गावठी दारू असा एकूण अकरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पिराजी आहेर याने स्वतःचा अड्डा असल्याचे कबूल केले असून पारनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात बी एन एस कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर आणि महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस विभागाकडून इशारा देण्यात आला आहे, कुठेही अवैध हातभट्टी दारू सुरू असल्यास तात्काळ माहिती द्या, कठोर कारवाई केली जाईल. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.